या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहरातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमणांवर महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने दोन दिवस कारवाई केली. चोवीस व पंचवीस जुलै रोजी भवानी मंडप ते छत्रपती शिवाजी चौक, सी पी आर ते खानविलकर पंप, पोलीस अधीक्षक कार्यालय ते कसबा बावडा शुगर मिल तसेच दाभोळकर कॉर्नर ते कावळा नाका आणि मिरजकर तिकटी ते बागल चौक, लक्ष्मीपुरी परिसरातील रस्त्यांवरती ही कारवाई करण्यात आली. यामध्ये विनापरवाना ठेवण्यात आलेल्या पाच हातगाड्या, दोन केबिन, एकशे शहाऐंशी स्टँड बोर्ड, बावीस छत्र्या, पंधरा वजन काटे, बारा स्टॅच्यू व बारा स्टूल जप्त करण्यात आले. ही कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शिल्पा दरेकर, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाने यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण अधीक्षक विलास साळोखे व त्यांच्या पथकाने केली. महापालिकेने फेरीवाले व दुकानदारांना इशारा दिला आहे की अनधिकृत अतिक्रमण त्वरित हटवावं. सार्वजनिक जागांवरती स्टँड बोर्ड लावल्यास ते जप्त करण्यात येणार असल्याचं देखील स्पष्ट करण्यात आलं आहे.